नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुरेखास रेसिपीमध्ये. तर आज मी बनवणार आहे उंबर हांडी. तर त्याच्यासाठी मी इथे वाटण काढून घेतलेलं आहे, पण ही उंबर हंडीची भाजी मी या मातीच्या भांड्यामध्ये बनवणार आहे. तर इथे मी वाटण काढून घेतलंय. अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, त्याचबरोबर फुटाणे घेतलेले आहेत, लसूण सॉरी कांदा घेतलेला आहे एक मोठा उभा चिरून, अर्धी वाटी धणे घेतलेले आहेत आणि खडे मसाले घेतले, त्याचबरोबर लसूण घेतलाय आणि कोथिंबीर घेतली. तर हा लसूण गावचा असल्यामुळे याचे साल काढले नाहीत, याचे साल एकदम पातळ असतात, त्याच्यामुळे काय काढायची गरज नाहीये. तर आपण हे वाटण सगळं भाजून घेऊया. इथे गॅसवर मी आता लोखंडी तवा ठेवलेला आहे आणि त्याच्यावर आता वाटण भाजून घेऊया. तर सगळ्यात आधी मी हे सुकं खोबरं आहे ते भाजून घेते. तर वाटण भाजताना गॅसची फ्लेम मी मध्यम ठेवणार आहे आणि रंग बदलूपर्यंत खोबरं भाजून घेणार आहे. तर हे बघा, खोबरं आता भाजलेलं आहे, काढून घेते. त्याच्यानंतर हे फुटाणे जे आहेत ते भाजून घेते. तर फुटाणे भाजलेले असतात त्याच्यामुळे ते आपल्याला जास्त नाही भाजायचे. तर हे बघा, फुटाणे काही सेकंदासाठीच भाजून घेतलेले आहेत, आता काढून घेते. त्याच्यानंतर आता धणे भाजून घेऊया. तर धण्यामध्ये थोडंसंच तेल घालायचे भाजताना आणि धणे सुद्धा आपल्याला जास्त वेळ नाही भाजायचे, काही सेकंदासाठीच भाजून घ्यायचे आहेत. तर हे बघा, धणे भाजलेले आहेत, आता धणे सुद्धा काढून घेते. याच्यानंतर आता कांदा भाजून घेऊया. कांद्याला पण थोडंसं तेल घालते आणि लालसर रंग येऊपर्यंत भाजून घेऊया. तर आपला कांदा भाजतोय तोपर्यंत आपण उंबर उंबरहंडीमध्ये जे सारण बनवतात त्या सारणासाठी इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, अर्धी वाटी तीळ घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे सगळं प्रमाण सारखंच घ्यायचं आहे. आता कांदा भाजला की मग आपण हे सगळं भाजून घेणार आहोत. तर हे बघा, कांदा सुद्धा आपला आता भाजलेला आहे, मी काढून घेते. आता शेंगदाणे भाजून घेते. शेंगदाणे सुद्धा कुरकुरीतपणा येऊपर्यंत भाजून घेऊया. आता शेंगदाणे भाजलेले आहेत, मी काढून घेते. त्याच्यानंतर तीळ भाजून घेते. तर तीळ सुद्धा जास्त नाही आपल्याला भाजायचे, असे चटचट आवाज यायला लागला का लगेच काढून घ्यायचे.
त्याच्यानंतर हे सुकं खोबरं भाजून घेऊया. तर त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल घालते. तर खोबऱ्याचा आपल्याला जास्त रंग नाही बदलून द्यायचा, थोडंसंच भाजून घ्यायचं आहे. आता मी गॅस बंद करते आणि खोबरं काढून घेते. आता आपलं हे उंबरचं सारण आहे हे थंड होत आहे. तो आपलं वाटण गार झालेलं आहे. आता मिक्सरला मी पाणी घालून बारीक वाटून घेणार आहे. तर हे बघा, आपलं वाटण वाटून झालेलं आहे. तर आपण हे साईडला ठेवून देऊया. तर आपल्याला हे सारण जे आहे उंबराचं, हे सारण आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाणी नाही घालायचं अजिबात. आता याच्यामध्ये मी लसूण घालणार आहे. तर आपण मिक्सरला आधी एकदा फिरवून घेऊया. तर हे बघा, एकदा मी फिरवून घेतलं आहे. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालणार आहे. त्याच्यानंतर लाल तिखट, एकदम थोडंसं लाल तिखट, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता लाल तिखट, जसं तिखट खाता त्या पद्धतीने. आणि हळद घालायची आहे आणि परत आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे सारण मी आता बारीक करून घेतलेलं आहे. तर आता आपण उंबर हांडी बनवण्यासाठी बेसन पीठ मळून घेऊया. तर इथे मी साधारण अर्धा किलोच्या आसपास बेसन पीठ घेतलेलं आहे. तर पाणी घालून आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम पाणी नाही घालायचं, कारण बेसन पीठ मळताना पाणी खूप कमी लागतं. तर हे बघा, आपलं हे पीठ आता मळून झालेलं आहे. आता हे सारण जे आहे ते मी एका ताटामध्ये काढून घेते. आता हे सारण आपण हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडीशी घालणार आहे आणि मिक्स करून घेऊया.
तर आता आपण उंबर बनवून घेऊया. असा छोटासा गोळा घ्यायचा आहे, असा गोल करायचा आहे. तुम्हाला जर हाताला पीठ चिटकत असेल तर तुम्ही थोडंसं बेसन पीठ लावायला घेतलं तरी चालेल. आपण ज्या पद्धतीने मोदक बनवतो त्याच पद्धतीने हे बनवायचं आहे. असं क फिरवून घ्यायचं, त्याच्यानंतर त्याच्यात सारण भरायचं आहे आणि असं दाबून दाबून बंद करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी आता हे उंबर बनवून घेते. तर आपण इथे भाजीला फोडणी देण्यासाठी ह्या वाटीमध्ये मी सगळ्यात आधी आता हे मसाले घेणार आहे. लाल मिरची पावडर आहे दीड चमचा घेतली आहे. त्याच्यानंतर पाऊण चमचा हळद, तर त्याचबरोबर गरम मसाला आहे अर्धा चमचा. याच्यामध्ये मी आता थोडंसं पाणी घालणार आहे आणि मिक्स करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण हे साईडला ठेवूया. इथे गॅसवर मी मातीचं भांडं ठेवलेलं आहे, पण त्या मातीच्या भांड्यामध्ये मी आधी तेल घातलेलं आहे आणि नंतरच गॅस चालू केलेला आहे. तर आपण भाजीला आता फोडणी देऊया. तर तेलामध्ये सगळ्यात आधी मी आता लसूण घालणार आहे. इथे मी लसूण बारीक चिरून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मातीचं भांडे ठेवल्यामुळे खूप मोठी नाही ठेवायची, मध्यमच ठेवायची आहे. तर लसणाचा आपण आता रंग बदलून देऊया. लसणाचा रंग बदललेला आहे, त्याच्यामध्ये मी आता कढीपत्ता घालते. तर कढीपत्ता सुद्धा फुलून वरती आलाय. त्याच्यानंतर कोथिंबीर, त्याच्यानंतर मी हे मसाले घालणार आहे पाणी घालून मिक्स केलेले. आणि काही सेकंदासाठी आपण हे परतून घेऊया. तर हे बघा, काही सेकंद झालेले आहेत. त्याच्यानंतर आपण हे वाटण घालूया. तर हे वाटण आपल्याला पाच ते सात मिनिटांसाठी आता परतून घ्यायचं आहे. मी आता पाच ते सात मिनिटांसाठी याच्यावर झाकण ठेवणार आहे. तर हे बघा, पाच ते सात मिनिटं झालेली आहेत. आता आपण एकदा मिक्स करून घेऊया वाटण.
आणि मिक्स केल्याच्या नंतर याच्यामध्ये मी आता मीठ घालणार आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यावर मिक्स करून घेऊया परत. आणि याच्यानंतर मी आता ह्या वाटणामध्ये गरम पाणी घालणार आहे. तर रस्सा आपल्याला पातळच ठेवायचा आहे. तर चमचा फिरवून असा रशाचा अंदाज बघायचा आणि नंतरच पाणी घालायचं. तर याच्यामध्ये मी याचा अजून थोडंसं पाणी घालणार आहे. तर आता मी भाजीला आपण उकळी काढून घेऊया. त्याच्यावर झाकण ठेवते अर्धवट. तर आपले उंबर आता बनवून तयार आहेत. तर इथे आपली भाजी सुद्धा आता उकळलेली आहे. तर भाजीचा रस्सा असा चांगला उकळूनच घ्यायचा आहे सळसळ. त्याच्यानंतरच आपण याच्यामध्ये हे उंबर घालणार आहोत. आता आपण हे उंबर आता भाजीमध्ये घालूया. तर गॅसची फ्लेम मी मध्यमच ठेवलेली आहे, कमी पण नाही केली आणि जास्त पण नाही केलेली. तर अशा पद्धतीने मी आता हे सगळे उंबर भाजीमध्ये घालून घेते. तर हे बघा, आपण सगळे उंबर आता भाजीमध्ये घातलेले आहेत. आता आपण भाजीला उकळून देऊया. त्याच्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला पूर्ण कमी करायची आहे. तर हे बघा, भाजी उकळलेली आहे. भाजी उकळल्याच्या नंतर आपण एक चमचा फिरवून घेऊया. त्याच्यानंतर आता गॅसची फ्लेम पूर्ण कमी करायची आहे आणि अर्धवट झाकण ठेवून आपल्याला पंधरा मिनिटांसाठी भाजी शिजवून घ्यायची आहे. तर हे बघा, पंधरा मिनिटं झालेली आहेत. आपण गॅ-, गॅसची फ्लेम कमी करून पंधरा मिनिटांसाठी ही भाजी आपण शिजवून घेतलेली आहे. तर आता आपली ही भाजी तयार झालेली आहे. तर हे बघा, मस्त रस्सा सुद्धा तयार झालेला आहे भाजीचा आणि रंग सुद्धा छान आलेला आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीची भाजी नक्की बनवून बघा, खूप छान लागते खायला. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.